राहायचा की नाही हाच विषय आहे, कारण का अशी बावीस हजार घरं आहेत, एकटा दुकटा नाही, कुणाचाही असो, त्याचा पक्ष कुठलाही असो. जर मंगळवार बुधवारी सिडकोची भूमिका पॉझिटिव्ह आली नाही तर जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा बायांनो आपल्याला रस्त्यावर बसावा लागणार आहे, ती मानसिकता ठेवा. चला, धन्यवाद.
तर मलाही सकाळी मी एका लग्नात होतो नितलस गावामध्ये, तेव्हा यांचा फोन आला का असं असे कारवाई होणार आहे, म्हणून लग्नातनं मी इथे आलो. माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेब यांनी हा निर्णय घेतलेला आहे, कुठल्याही गावात कुठलाही घर असेल अनधिकृत तो तोडला जाणार नाही. त्याप्रमाणे आज दोन वर्ष उद्धव साहेब मुख्य तो प्रकार घडला नाही. आता जे सिडकोवाले जी कारवाई करायला पाहतात ती कारवाई आम्ही होऊ देणार नाही, कारण शासन उद्धव साहेबांनी जो निर्णय आहे का जे लोक आपल्या घरामध्ये राहतात त्यांना बेघर करता येणार नाही. त्यासाठी आता बालाराम पाटील आता गेलेत, आम्ही एम डींशी बोलणं करू ग्रामस्थ, आणि हे काय सिडकोला आम्ही कारवाई करू देणार नाही. हे आमच्या ग्रामस्थ आम्ही सर्व ग्रामस्थांच्या आम्ही सर्व नेते मंडळी महाविकास आघाडी बरोबर.
या ठिकाणी सिडकोच्या अतिक्रमण विरोधी पथकानं महिनाभरापूर्वी या मंडळींना नोटीस दिलेल्या होत्या आणि आपल्याकडे काही कागदपत्र असतील तर सादर करा म्हणून सांगितलेलं होतं. ज्या घरांवर कारवाई करायला सिडकोचं पथक आलेलं आहे ती घरं एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, नव्वद आणि दोन हजार सालापासूनची घरं आहेत. याच्यातल्या दोन घरांना महापालिका पनवेलतर्फे ही घरं या ठिकाणी धोकादायक झालेली आहेत आणि ती निष्कासित करा म्हणून नोटिसा आल्या. तदनंतर या साऱ्या मंडळींनी पनवेल महानगरपालिकेकडे या घरांच्या पुनर्बांधणीचा अर्ज केला. त्या ठिकाणी अर्ज केल्यानंतर प्रॉपर्टी कार्ड सादर करा म्हणून त्यांनी सांगितलं. एक्क्याऐंशी कागदपत्रांची लिस्ट मागितली, पण यातली बहुतेक कागदपत्र कुणीही प्रकल्पग्रस्त देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे शेवटी धोकादायक घरं पनवेल महापालिकेच्या आदेशाने पाडलेली असल्यामुळे त्यांनी बांधकाम चालू केलं. सिडकोच्या अतिक्रमण विरोधी पथकानं या ठिकाणी कारवाईचा निर्णय घेतला आणि काल रात्री येऊन त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही कारवाईला येणार आहोत.
मी त्या ठिकाणी सिडकोच्या एम डीना, सी you सीना प्रयत्न संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण काल दुर्दैवानं संपर्क होऊ शकला नाही. आज सकाळी सिडकोचे सी व्ही ओ मेंगडे साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यांचा फोन आला की मी तपासून घेतो नक्की काय आहे ते. दरम्यानच्या काळात आम्ही मंडळींनी या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना सांगितलं की आपल्याला जर आपल्यावर आलेलं या अरिष्ट टाळायचं असेल तर आपल्याला या कारवाईच्या विरोधात एकवटलं पाहिजे आणि त्याला विरोध केला पाहिजे. मी कळंबोली ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन करेल की अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी भर उन्हामध्ये रस्त्यावर सारी मंडळी जमली आणि त्याची दखल शेवटी पोलीस प्रशासन असेल, सिडको असेल, त्यांना घ्यावी लागली आणि आजची कारवाई त्यांनी मागे घेतलेली आहे. <coughs> महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंडळी मंगळवार बुधवारची वेळ मागण्यासाठी एम डीना पत्र देतोय आणि हा विषय जो अतिशय खोल आहे, दोन हजार सात, दोन हजार दहा, दोन हजार सोळा, दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस असा सहा सात वेळा या ठिकाणी शासनानं गरजेपोटी बांधलेली ही घरं नियमित करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. शासन निर्णयही निघालेले आहेत, पण अद्यापपर्यंत एकही प्रकल्पग्रस्ताचं घर नियमित झालेलं नाही. आणि म्हणून प्रकल्पग्रस्तांचं अस्तित्व या ठिकाणी राहायचं असेल, ज्यांची जमीन होती, ज्यांची घरं आहेत, त्यांचं अस्तित्व राहायचं असेल तर या प्रश्नावर सिडकोच्या एम डींसोबत एक बैठक मंगळवार बुधवारी आम्ही मागणी करतोय आणि त्याच्यामध्ये हा सारा विषय व्यवस्थितरित्या मांडून आम्हा मंडळींना दिलासा मिळेल त्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. दरम्यानच्या काळात आजची कारवाई सिडकोनं मागं घेतलेली आहे आणि या ठिकाणचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजपूत साहेब यांना मी विनंती केली की जो काही निर्णय व्हायचा तो भविष्यात होईल, पण मंगळवार बुधवारी आमची आणि एम डींची मीटिंग होईपर्यंत आपण अशा प्रकारच्या कारवायांना बंदोबस्त देऊ नका. त्यांनी डी सी पींशी बोलून तशा पद्धतीची कारवाई करण्याचा आम्हा मंडळींना आश्वासित केलेला आहे आणि आम्ही मंडळी एम सिडको एम डी बरोबर बोलून या विषयाला कुठंतरी मुठमाती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण या सगळ्यावर प्रकल्पग्रस्तांनी जागृत राहून कारवाईला आलेल्या मंडळींना विरोध करणं हाच खरा उपाय आहे. आणि आज रणरणत्या उन्हामध्ये वरून खालून दोन्ही बाजूनं गरम असतानाही माझ्या या माता भगिनी, माझे सारे सहकारी, तरुण सहकारी या ठिकाणी रस्त्यावर बसले. त्या रस्त्यावर बसण्याचंच हे यश आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी आवर्जून सांगायला मागतोय. या ठिकाणी पोलीस आणि सिडको प्रशासनानं जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कळंबोली ग्रामस्थांचं आणि त्यांना सहकार्य करायला आलेल्या साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रकल्पग्रस्त एकजुटी.